नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचारी संदर्भात आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. केंद्र सरकारने अलीकडेच युनिफाईड पेन्शन स्कीमची घोषणा केली आहे, जी कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन युग सुरू करते. ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे आणि सेवानिवृत्तीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हाच यामागचा उद्देश आहे. यू पी एस फक्त सध्याच्या कर्मचाऱ्यांनाच लाभ देणार नाही, तर दोन हजार चार नंतर निव निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही याचा फायदा होणार आहे. ही नवीन पेन्शन योजना जुन्या पेन्शन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन योजना यांच्यात संतुलन निर्माण करण्याचा प्रयत्न करते. यू पी एस कर्मचाऱ्यांना हमीशीर पेन्शन प्रदान करते, तसेच सरकारवरील आर्थिक ताणही कमी करते. तर युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे काय? युनिफाईड पेन्शन स्कीम ही केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी सुरू केलेली एक नवीन पेन्शन योजना आहे. ही योजना O P S आणि nps यातील काही वैशिष्ट्ये एकत्र करून तयार करण्यात आली आहे. यू पी एसचा मुख्य उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर सुरक्षा आणि हमीशीर उत्पन्न मिळवून देणे हा आहे. यू पी एस अंतर्गत दोन हजार चार नंतर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी पर्याय. दोन हजार चार नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी यू पी एस अनेक महत्त्वाचे पर्याय प्रदान करते. योजनेमध्ये सामील होण्याचा पर्याय. दोन हजार चार नंतर आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत निवृत्त झालेले कर्मचारी यू पी एसमध्ये सामील होऊ शकतात. बकाया रकमेचा परतावा. या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्ती लाभाची पुनर्गणना करून बकाया रकमेचा परतावा दिला जाईल. व्याजासह रक्कम. बकाया रकमेवर पी पी एफच्या दरानुसार व्याज दिले जाईल. हमीशीर उत्पन्न. यू पी एस निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांना अंतिम बारा महिन्याच्या सरासरी मूल वेतनाचा पन्नास टक्के पेन्शन मिळेल. कुटुंबीय पेन्शनचा लाभ. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला पेन्शनचा साठ टक्के लाभ मिळेल. धन्यवाद.